नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा डी ए रखडला, एवढे कर्मचारी भर भत्त्याच्या प्रतीक्षेत. राज्याची तिजोरी सध्या खडखडत असल्यामुळे सुमारे सतरा लाख सर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा गेल्या आठ महिन्यापासून महागाई भत्ता मिळाला नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अस्वस्थता आहे. प्रलंबित महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्चपासून सुरू होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यान आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्के दराने मिळणारा महागाई भत्ता जुलै दोन हजार चोवीसपासून मिळाला नाही. राज्यात शासकीय, निमशासकीय, शिक्षक, शिक्षकेतर, नगर परिषद, जिल्हा परिषद अधिकारी वर्ग असं मिळून तब्बल सतरा लाख सरकारी कर्मचारी आहेत. हे सर्व सर्व सरकारी कर्मचारी मागील आठ महिन्यापासून महागाई भत्त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. या संदर्भात राज्य सरकारी, निमसरकारी, शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर म्हणाले की राज्यात सरकार येऊन तीन महिन्याचा कालावधी उलटला आहे. राज्य सरकार स्थिरस्थावर होईपर्यंत आम्ही आमच्या जिव्हाळ्याचा मागण्याबाबत आस्ते कदम राखले, पण आमच्या तातडीच्या मागण्याकडे सरकार दुर्लक्ष करीत असल्याची धारणा कर्मचाऱ्यांमध्ये तयार होऊ लागली. त्यामुळे आमच्या मागण्या मुख्यमंत्री यांनी यांच्याकडे पाठवल्या आहेत. विधिमंडळाच्या अर्थसंकल्प अधिवेशनापूर्वी आमच्या मागण्या मान्य न केल्यास राज्यातील सतरा लाख कर्मचारी शिक्षकांचा प्रक्षोभ प्रक्षोभ वाढणार आहे. त्यामुळे आमच्या मागण्या त्वरित मंजूर करून इतर प्रलंबित मागण्याबाबत चर्चा करून निर्णय घ्यावा अशी विनंती आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केली आहे. राज्य सरकारने लाडक्या बहिणीप्रमाणे लाडके सरकारी कर्मचारी म्हणावे. महागाई भत्त्यापुढे सुमारे नऊशे ते एक हजार कोटी रुपये प्रलंबित आहेत. महागाई भत्त्याची मागणी त्वरित मान्य न झाल्यास आम्ही आंदोलन छेडू असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे एक जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रस्ताव प्रलंबित तीन टक्के महागाई भत्ता त्वरित मंजूर करावा. एक जुलै दोन हजार चोवीसपासून सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करावी. वेतन तुटी दूर करण्यासाठी मुकेश खुल्लर समितीचा अहवाल त्वरित खुला करा. सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेच्या एक मार्च दोन हजार चोवीसपासूनच्या अंमलबजावणी संदर्भात अटी व शर्ती, नियम आणि कार्यपद्धती निश्चित करणारा शासन आदेश त्वरित जारी करा. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शकला विसरू नका. धन्यवाद.